बोला सोडा सगळं, आपण SHIVSENA आहे, शिवसैनिक आहोत, जिथे लात मारू तिथून पाणी काढू, तुम्ही काळजी करू नका. 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि भाजपचे जे लोक आहेत जे 115, आम्ही दोघं मिळून 200 करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला गावाला शेती करायला जाईल. शेती शेती.
एकनाथजी शिंदे यांचा आत्मविश्वास पहिल्यापासूनच प्रबळ होता. एकनाथजी शिंदे यांनी जे बोललं ते करून दाखवलं. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी गट अजित पवार आणि SHIVSENA शिंदे गट यांनी 200च्या पार जात नवा विक्रम करत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कपडे उतरवत सत्ता स्थापनेच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. सुरुवातीपासूनच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी एकनाथजी शिंदे यांना मिंधे मिंधे म्हणत खूप हिणवलं. एक वेळ आपण समजू शकतो की उद्धव ठाकरे यांना अत्यंत लज्जास्पद पद्धतीने आपलं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं, त्यामुळे त्यांचा पोटशूळ हा प्रचंड वाढला आणि मग ते एकनाथजी शिंदे यांच्यावर आगपाखड करायला लागले. मात्र आदित्य ठाकरे जे वयाने सुद्धा आणि कर्तृत्वाने सुद्धा एकनाथजी शिंदे यांच्यापेक्षा फारच लहान आहेत, ते सुद्धा एकनाथजी शिंदे यांना जेव्हा मिंधे म्हणायला लागले तेव्हा मात्र आदित्य ठाकरेंचा अनेकांना राग यायला लागला. नियतीचे चक्र फिरत असतात मित्रांनो, ती तिचा खेळ खेळत असते. तुमची कर्म तुमचं फळ तुम्हाला इथेच देतात, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. एकनाथजी शिंदे यांच्या तडाख्यासमोर गेल्या 2.5 वर्षांमध्ये वारंवार सिद्ध झालेलं आहे की खरे मिंधे कोण आहेत. खरे मिंधे कोण हे जाणून घेतलं ना, मग आता जरा मूळ राम भजन सुद्धा जाणून घ्या.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम।
सर्व धर्म समभावाच्या नावाखाली आपल्या मूळ पवित्र राम भजनामध्ये मुद्दाम ईश्वर अल्लाह असं घुसडवून आपलं पवित्र मूळ राम भजन भ्रष्ट करण्यात आलं आणि गेली कित्येक वर्ष आपण हेच भ्रष्ट भजन म्हणत आहोत. उद्या चालून जर आपल्या लेकरांनी आपल्याला प्रश्न केला की अहो मूळ पवित्र राम भजन तुम्ही आम्हाला का शिकवलं नाही, तेव्हा आपण काय उत्तर देणार? तर मित्रांनो, आत्तापासूनच हे मूळ पवित्र रामभजन म्हणायला सुरुवात करा आणि आपल्या लेकरांना सुद्धा हे मूळ पवित्र रामभजनच ऐकवा. प्रभू श्री रामांच्या या पवित्र मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि भ्रष्ट भजन म्हणू नका. आपल्या मूळ विषयाला पुढे नेण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवारातर्फे प्रपंच परिवारातील 51 हिंदू कुटुंबांना आपण अयोध्या रामलल्ला दर्शन यात्रा घडवणार आहोत. त्याचे डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्यासोबत शेअर करू. तेव्हा हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही चॅनल्सला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा अवश्य घेऊन ठेवा, जेणेकरून आपल्याला थेट संवाद साधता येईल. चला तर आता मूळ मुद्द्याला पुन्हा सुरुवात करूया. एकनाथजी शिंदे यांच्यावर पहिल्यापासूनच आरोप करण्यात आला की एकनाथजी शिंदे आणि त्यांच्यासोबतचे सर्व आमदार हे गद्दार आहेत. यांनी भाजपकडून 50 खोके घेतले आणि गद्दारी केलेली आहे, मात्र मूळ SHIVSENA आमचीच आहे असा दावा उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून वारंवार केला गेला. मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिंदे यांनी आपला स्ट्राईक रेट जबरदस्त ठेवला. उद्धव ठाकरे 21 जागा लढून 9 जागांवर आले आणि 13 जागा लढत एकनाथजी शिंदे 7 जागा जिंकले. आणि आता तर विधानसभेला एकनाथजी शिंदे यांनी दाखवून दिलेलं आहे की खरी SHIVSENA ही शिंदेकडेच आहे. कारण महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाने तब्बल 95 जागा लढल्या, मात्र त्यांना फक्त 20 जागा जिंकता आल्या आणि एकनाथजी शिंदे यांच्या गटाने 81 जागा लढल्या आणि त्यांनी 81 पैकी 57 जागा निवडून आणून सिद्ध करून दाखवलेलं आहे की खरी SHIVSENA ही शिंदेकडेच आहे, उद्धव ठाकरेंकडे नाही. उद्धव ठाकरेंचे हे जे 20 आमदार निवडून आलेले आहेत हे सुद्धा अत्यंत रडत पडत घासून घासून आलेले आहेत. 1-2 अपवाद वगळता अत्यंत कमी मार्जिनने यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांची परिस्थिती अशी झालेली होती की 10च्या वर आपल्या सीट्स येतात की नाही अशी त्यांना शंका उपस्थित झालेली होती आणि त्यामुळेच निवडणूक झाल्या झाल्या या लोकांनी निकाल लागण्या अगोदरच EVM बद्दल बोलायला सुरुवात केली आणि रडारड सुरू केली. आणि आता EVM वर रडारड करत असताना उद्धव ठाकरे यांनी तर चक्क निवडणूक आयोगाला सुद्धा दोष द्यायला सुरुवात केली आहे. आम्हाला हा निकालच मान्य नाही, हा अनपेक्षित आणि अनाकलनीय असा निकाल आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा अरण्यरुदन सुरू केलेलं आहे. जेव्हा केव्हा उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांच्या मनासारखी गोष्ट घडत नाही तेव्हा त्यांचा थयथयाट चालू होतो. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यामध्ये कशी गंमत झालेली आहे बघा मित्रांनो. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस मोठा भाऊ ठरला, त्यानंतर शरद पवार मधले भाऊ ठरले आणि मग उद्धव ठाकरे हे तिसरे भाऊ ठरले. विधानसभेला गणितच फिरून गेलं. उद्धव ठाकरे मोठा भाऊ ठरले, काँग्रेस मधला भाऊ ठरली आणि शरद पवार लिंबू टिंबू छोटा भाऊ ठरले. निवडणुकीपूर्वी हे तीनही पक्ष प्रचंड माजात आलेले होते, मात्र यांचा माज महाराष्ट्राच्या जनतेने चांगलाच उतरवलाय. उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं प्रचंड ब्रँडिंग करून घेण्याचा खूप मोठा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांनी पैसे वाटप करून स्वतःला तिन्ही त्रैलोक्याचा ब्रह्मांडाचा बेस्ट सीएम म्हणवून घेण्यामध्ये कुठलीच कसर ठेवलेली नव्हती. मी या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे असं ते वारंवार सांगत आले, मात्र ते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख नाहीत. महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुखच काय, त्या कुटुंबाचे हे सदस्य सुद्धा नाहीत, हे महाराष्ट्राच्या जनतेनं यांना दाखवून दिलंय. कोमटरावांच्या हातातून विदर्भ गेला, मराठवाडा गेला, पश्चिम महाराष्ट्रही गेला आणि कोकणही गेलं. आणि आता BMC मध्ये सुद्धा यांचे हेच हाल होणार आहेत, कारण मुंबईकरांना माहीत आहे कोमटरावांनी महानगरपालिका लुटून आपली तुंबडी कशी भरलेली आहे, आपली तिजोरी कशी भरलेली आहे. या निकालानंतर आम्हाला सगळ्यात जास्त वाईट वाटतं ते वरळीकरांचं, कारण आदित्य ठाकरे जे गेले 5 वर्ष मिस्टर india झालेले होते ते आता पुन्हा एकदा 5 वर्ष मिस्टर india होणार आहेत आणि वरळीकरांचे प्रश्न जसेच्या तसेच खितपत पडणार आहेत. पण आता त्याला कोणी काही करू शकत नाही, कारण तुम्ही निवडून दिलेला आमदार त्याच्या घरी सुद्धा तुम्हाला भेटू शकत नाही. तुम्ही त्यांची भेट घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला तिथे दिवस दिवस गेटच्या बाहेर ताटकळत उभं राहावं लागतं. असले धन्य आमदार निवडून आणून वरळीकरांनी आपल्या पायावर स्वतःच धोंडा मारून घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये कोमटरावांच्या गटाचा जो काही दारुण पराभव झालेला आहे त्यानंतर अनेकांनी कोमटरावांना सल्ला द्यायला सुरुवात केली की तुम्ही आता आत्मपरीक्षण करायला हवं. मात्र आत्मपरीक्षण ही गोष्ट कोमटरावांकडून कशी काय अपेक्षित केली जाऊ शकते हो? आत्मपरीक्षण वगैरे ह्या गोष्टी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे यांच्यासाठी मुळी नसतातच. यांच्यासाठी काय आहे, कोमट पाणी प्यायचं आणि बायकांसारखे टोमणे मारायचे, किंवा भोंगा राऊताचं काय आहे, नशा करायचा आणि कॅमेरा समोर येऊन काहीतरी बरळत बसायचं. अंधारेबाईंनी तर देवाधिकांवर टीका करणं हाच आपला धर्म समजलेला आहे, त्यामुळे या लोकांना सल्ले देण्यामध्ये आपण आपला वेळ वाया का घालवायचा. आदित्य ठाकरे पुन्हा एकदा लंडनला जाऊन बर्फ बर्फ खेळतील, नाईट लाईफ जगत बॉलिवूडच्या पार्ट्या गाजवतील. जनतेच्या प्रश्नांशी किंवा त्यांच्या कुठल्याही सुखदुःखाशी या लोकांना काहीही देणं घेणं अजिबातच नाहीये. हे म्हणतात माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं. अहो, तुमचा पक्ष चोरला, तुमचं चिन्ह चोरलं, याचा सामान्य जनतेशी काय संबंध? तुम्ही हिरिरीने पुढे येऊन लढू शकत नाही.
तुम्ही पक्ष सोडून द्यायला पाहिजे होता, चिन्ह सोडून द्यायला पाहिजे होतं. त्या गोष्टीमध्ये वेळ वाया न घालवता पुन्हा नव्याने संघटना बांधायला पाहिजे होती, लोकांना एकत्र आणायला पाहिजे होतं, मात्र तुम्ही ते केलं नाही. गद्दार, खोके, मिंदे, तुम्ही यामध्येच अडकून राहिलात आणि महाराष्ट्राचा खरा गद्दार कोण आहे हे महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलं. बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांच्या मताशी गद्दारी करत तुम्ही काँग्रेस सोबत जाऊन बसलात, सोनियांसमोर तुम्ही दिल्लीला जाऊन मुजरे करत बसलात. ह्याचा राग महाराष्ट्राच्या जनतेने आला आणि त्यांनी आपला राग मतांमधून व्यक्त केला. तेव्हा महाराष्ट्र माझ्यासोबत असा कसा वागला अशी रडारड करणं आता बंद करा. एकनाथजी शिंदे यांच्याकडेच खरी SHIVSENA आहे हे मान्य करा. अजून सत्ता स्थापन झालेली नाहीये, लवकरच होणार आहे. महायुतीची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. मात्र महायुती आपली ही वाढलेली जबाबदारी निश्चितच सुयोग्य पद्धतीने पार पाडेल याची आम्हाला सुद्धा खात्री आहे. तेव्हा कोमटरावांच्या गटाच्या रडारडीची मजा घेऊया आणि महायुतीला शुभेच्छा देऊया. मित्रांनो, प्रपंच परिवारातर्फे लवकरच होणाऱ्या अयोध्या रामलला दर्शन यात्रेचे डिटेल्स आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहोत. यासोबतच प्रपंच परिवारातील हिंदू माता, मित्र, बंधू, भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना ज्या आपण राबवणार आहोत त्याचे सुद्धा डिटेल्स लवकरच तुम्हाला देण्यात येतील. मात्र यासाठी तुम्हाला आमच्याशी थेट संपर्क करावा लागेल. थेट संपर्क करण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या, ज्याचं सन्मान शुल्क अत्यंत कमी ठेवण्यात आलेलं आहे. तेव्हा एकत्र या आणि एकत्र मिळून आपण हा परिवार वाढवूया आणि परिवाराच्या मार्फत राज्याची आणि देशाची सेवा करूया. हिंदू प्रपंच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जमले तर 1 2 4 टोमणे कोमटरावांना मारून टाका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.